नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत डाळ किंवा तांदूळ न भिजवता कुरकुरीत डोसा कसा बनवायचा. आता काहीच गरज नाही डाळ किंवा तांदूळ भिजवण्याची, त्यासोबत गरमागरम बटाट्याची भाजी कशी बनवायची. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. आता मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि एक उभा चिरून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता कांदा घातल्यानंतर आपल्याला हे छान असे परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा धणे घालायचे आहेत. इथे आपल्याला हे धणे थोडेसे फोडून घालायचे आहेत. आता आपण हे धणेसुद्धा या कांद्यामध्ये छान असे परतून घेणार आहोत. आता एक 5 मिनिटांपर्यंत आपल्याला हा कांदा ब्राऊन कलर येईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि यानंतर यामध्ये आपल्याला उकडून घेतलेले बटाटे बारीक असे चिरून घ्यायचे आहेत आणि आपल्याला या कढईमध्ये घालायचे आहेत. यावरती आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात आणि यावरती एक प्लेट किंवा झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता एक 5 मिनिटांनंतर इथे आपली ही भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी गरमागरम इथे आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आपण ही साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपण डोसा तयार करण्यासाठी घेणार आहोत. इथे मी एका वाटीमध्ये 2 बटाटे साल काढून चिरून घेतलेले आहेत. इथे आपण हे कच्चे बटाटे वापरलेले आहेत. आता आपल्याला हे चिरून घेतलेले कच्चे बटाटे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. यानंतर याचमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचे आहे. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. या पद्धतीची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये किंवा एका पसरट भांड्यामध्ये 1 वाटी रवा घेतलेला आहे. इथे तुम्ही मोठा रवा देखील वापरू शकता, पण इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. यामध्ये आपल्याला एक 3 चमचे फ्रेश दही घालायचे आहे. दही इथे आपल्याला फ्रेशच वापरायचं आहे. आता 3 चमचे दही यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण सुरुवातीला पाणी न घालता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी इथे आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला अजून थोडे पाणी घालावे लागेल. आता इथे मी आणखीन थोडेसे पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी इथे तयार झालेली आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. या पद्धतीने इथे आपल्याला हा रवा भिजवत ठेवायचा आहे. आता प्लेट ठेवून आपल्याला एक 10 मिनिटांसाठी हा रवा छान असा भिजून द्यायचा आहे. एक 10 मिनिटांनंतर हे पीठ थोडेसे घट्ट आले असेल. पाहू शकता तुम्ही, इथे हा रवा छान असा यामध्ये भिजलेला आहे आणि रवा फुलला देखील आहे. आता आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी हे सर्व मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते.
आता आपल्याला याच भांड्यामध्ये आपण जे बटाटे मिक्सरला बारीक करून घेतलेले होते त्याची पेस्ट देखील आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला 1-2 मिनिटांसाठी हे बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे मिश्रण बारीक करताना फक्त 2 मिनिटांसाठीच मिक्सर आपल्याला सुरू ठेवून बारीक करायचं आहे. खूप जास्त वेळ इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं नाही. आता आपण हे तयार झालेले बॅटर एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता लगेचच इथे आपण डोसे तयार करायला घेऊयात. आता या बॅटरमध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथे आपण हे मिक्स करून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला अगदी चिमूटभर डोसा या बॅटरमध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. सोड्यामुळे जो डोसा आहे तो अगदी कुरकुरीत आणि छान असा तयार होईल. आता आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच डोसे तयार करायला घेणार आहोत. आता यानंतर गॅसवर आपण डोसा तवा ठेवलेला आहे आणि तव्याला थोडेसे तेल या पद्धतीने पुसून घ्यायचं आहे. डोसा तयार करताना तवा आपल्याला खूप जास्त गरमही करायचा नाही किंवा खूप जास्त थंडही ठेवायचा नाही. या पद्धतीने तव्यावरती हात ठेवून थोडेसे गरम वाटल्यास थोडेसे पाणी शिंपडायचे आणि डोसा बॅटर लगेचच या पद्धतीने पसरत राहायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता आपल्याला हा डोसा छान असा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. डोसा भाजताना इथे आपल्याला अजिबात गडबड करायची नाही, नाहीतर डोसा जो आहे तो कुरकुरीत असा तयार होणार नाही. आता यावरती आपल्याला थोडेसे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही ते बटर देखील वापरू शकता. इथे मी थोडेसे तूप वापरलेलं आहे. आता एक 7 ते 8 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने डोसा हा ब्राऊन कलरचा दिसू लागेल आणि आणखीन एक 5 मिनिटांनंतर थोडासा डार्कमध्ये ब्राऊन कलर इथे दिसू लागेल. असा कलर आल्यानंतर इथे आपल्याला हा डोसा पलटून घ्यायचा आहे आणि याचा रोल तयार करायचा आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असा कुरकुरीत डोसा इथे तयार झालेला आहे. तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि डोसा कसा झाला ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.